नमस्कार मंडळी, Prabhat Mediaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, श्रावणाच्या सरी बरसत आहेत. या निमित्ताने Rashin परिसरातील वृक्षमित्र संघटना Rashin परिसरामध्ये मागील वर्षीपासून वृक्ष लागवड मोहीम राबवत आहे. आज श्री जगदंबा देवी भक्त निवास या ठिकाणी ही सर्व टीम जमा झालेली आहे. त्यांनी आजही श्री जगदंबा देवी भक्त निवास या ठिकाणी जवळपास पंचवीस ते तीस झाडांची लागवड केलेली आहे. आपण त्यांच्याकडून त्यांच्या या कार्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार सर. सर, आपण मागील वर्षीपासून वृक्ष लागवडीची मोहीम Rashin परिसरामध्ये लाभव राबवत आहात, तर त्याबद्दल आपण काय सांगाल?
आम्ही मागील वर्षी एकशे तीस ते एकशे पन्नास झाडं राशीनमध्ये श्रीराम मंदिर, सरकारी दवाखाना, ईदगाह मैदान, हाशू अडवाणी ह्या परिसरात लावले व ते जगवले.
हो
या वर्षी आमचं तीनशे ते चारशे झाडाचं उद्दिष्ट आहे.
हो. अमोल शेठ, आज पौर्णिमेच्या मुहूर्तावरती जगदंबा देवी भक्त निवास या ठिकाणी जी झाडं लावण्यात आली त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
बारामतीचे उद्योजक श्री निखिलजी मोरे सर यांनी आम्हाला श्री जगदंबा देवी परिसरात लावण्यासाठी काल एकशे एक झाडं दिलेले आहेत. ते आम्ही आजपासून लावायला चालू केलेले आहे पौर्णिमेच्या शुभमुहूर्तावर. त्यासाठी आज आम्ही पंचवीस ते तीस झाडं लावून आजचा दिवस पूर्ण केलेला आहे. त्यांच्या मनापासून आभार.
मुन्नाभाई, जी झाडं लावण्यात येत आहेत त्या झाडांच्या संगोपनासाठी आणि एकंदरीत वृक्ष लागवडीच्या मोहिमेसाठी लोकांचं सहकार्य आपणाला कशा प्रकारे लाभत आहे?
आम्हाला चांगल्या प्रकारे लोकांनी एक देणगी स्वरूपात मदत करावी आणि आमची एक संकल्पना आहे की तुम्ही जागा आणि खड्डा द्या, आम्ही झाड लावू.
हो.
हे आमचं हां.
लोकांचं सहकार्य पण खूप सुंदर आहे.
ज्या लोकांनी सहकार्य केलेलं आहे त्या लोकांबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे?
ज्या लोकांनी आम्हाला आत्तापर्यंत सहकार्य केलेलं आहे त्यांचे मनापासून आभार आणि त्यांचाच एक आदर्श घेऊन असंच आम्हाला राशीनकरांनी मदत करत राहावी, हेच आमचं उद्दिष्ट आहे, दुसरं काय नाही.
हो. हो. मयूर शेठ, तुम्ही या सगळ्या कार्यामध्ये सक्रिय असता, पुढाकाराने असता, तर तुम्ही लोकांना एकंदरीत काय आवाहन कराल?
Rashin परिसरात वृक्षमित्र राशीनकर या संघटनेच्या वतीनं रा शेकडो झाडं लावायचं आमचं उद्दिष्ट आहे.
हो. हो.
मागील वर्षी आम्ही साधारण एकशे तीस ते एकशे पन्नास झाडं लावले आणि ते जगवले.
हो. हो.
ते झाडं आज Rashin परिसरात सरकारी दवाखाना असेल, राम मंदिर असेल, ईदगाह मस्जिद असेल, या ठिकाणी बघायला मिळतील.
हो.
इथून पुढं ह्या वर्षी दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये राशीनमध्ये तीनशे ते पाचशे झाडं लावण्याचं आमचं उद्दिष्ट आहे. ते लावून जगवण्याचं काम आहे.
हो.
जे दाते आहेत त्यांना एक विनंती आहे, हे येणारे Rashin वृक्षमित्र राशीनकर ही संघटना आहे, निस्वार्थीपणे हरित राशीनसाठी काम करत आहे. त्यासाठी मोकळ्या हाताने वृक्षमित्र राशीनकरला मदत करावी, जेणेकरून आपण Rashin सुजलाम सुफलाम करण्याचं उद्दिष्ट जे आहे ते पूर्ण होईल.
हो. त्यासाठी वेगवेगळे उपक्रमही तुम्ही राबवत असाल.
ज्यांचं वाढदिवस असेल, कुणाचे वर्षश्राद्ध असेल, लग्न असेल, शुभकार्य असतील, त्या प्रत्येकाने एक आव्हान करतो, आपलं जो काही खर्च आहे त्यातील ठराविक रक्कम एक वृक्षमित्र राशीनकरला देऊन सहकार्य करावा.
हो.
आम्ही ते तुमच्या नावाने Rashin परिसरात झाड लावू आणि ते जगवण्याची जबाबदारी आम्ही घेऊ.
हो.
अ, माझा पुढचा प्रश्न थोडक्यात अमोल शेठ तुम्हाला, या उपक्रमामध्ये लोकांनी जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावं यासाठी तुम्ही लोकांना काय आवाहन कराल?
आज जो आपण पृथ्वीचं वरचं संकट बघतो, ऑक्सिजनची कमी, उन्हाचं तापमान वाढतं तापमान, ह्याला पर्याय एकच आहे, झाडे लावणे आणि झाडे जगवणे. त्यासाठी आपण सर्वांनी मिळून पुढाकार घेणं खूप गरजेचं आहे. नुसतं सर्वांनी येणं, आपण झाडे लावू म्हणणं नाही, तर स्वतः त्यात उतरून झाडं लावणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी सर्वांनी होता येईल तेवढं सर्वांनी पुढाकार घेऊन झाडे लावण्यासाठी उपस्थित राहावं हे मी सर्वांना राशीनकरांना विनंती करतो. वृक्षमित्र राशीनकर बरोबर या, झाडे लावा, आपलं Rashin गाव हरित सुजलाम सुफलाम करा.
धन्यवाद. तर मंडळी, झाडं जगली पाहिजेत, झाडं वाढली पाहिजेत, तरच माणूस जगेल आणि हा निसर्ग जगेल. वृक्षमित्र टीम Rashin अगदी स्तुत्य उपक्रम Rashin परिसरात राबवत आहे. या सर्व संघटनेला तनाने, मनाने आणि धनाने पाठबळ देण्यासाठी समस्त राशीनकरांनी तसेच आजूबाजूच्या पंचक्रोशीतील लोकांनी त्यांना सहकार्य करावं, त्यांच्या या कार्याला पाठबळ द्यावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो.